नमस्ते फ्रेंड्स, मी जया, जयास फूडी फॅमिलीमध्ये तुमचे खूप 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 मनापासून स्वागत करते. आज आपण मटार कचोरी बनवतोय. कोणत्याही प्रकारची पार्टी असू दे किंवा घरामध्ये अगदी कोणतंही छोटं मोठं फंक्शन असू दे, त्यासाठी आजचा हा मेनू आपण बनवू शकतो. खूप कमी साहित्यामध्ये आणि झटपट होणारी रेसिपी आहे. हिवाळ्यामध्ये वाटाणा मुबलक प्रमाणामध्ये उपलब्ध असल्यामुळे एकदा ही रेसिपी नक्कीच बनवून बघा. त्याचबरोबर प्रवासामध्ये सुद्धा अगदी चार ते पाच दिवस ह्या कचोऱ्या जर का बनवल्या ना तर आरामशीर ह्या कचोऱ्या प्रवासामध्येही टिकतात. अशी ही आजची रेसिपी आहे. खुसखुशीत अशा मटार कचोरीचा व्हिडिओ जर का तुम्हाला आवडला तर एक लाईक नक्कीच करा. चला तर मग फ्रेंड्स, पटकन वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. खुसखुशीत अशी मटार कचोरी बनवण्यासाठी इथे आपण सुरुवातीला पीठ भिजवून घेतोय. तर त्यासाठी इथे मी दोन वाटी स्वच्छ चाळून घेतलेला मैदा घेतलेला आहे. kachori इथे आपली खुसखुशीत होण्यासाठी यामध्ये आपण दोन चमचे साजूक तूप घालतोय. तुपाऐवजी दोन चमचे तेल घातलं तरी देखील चालणार आहे. त्यानंतर काही चवीप्रमाणे मीठ घालूया. आता हे सर्व साहित्य पूर्णपणे एकजीव करायचे. आजची ही kachori जी आहे ना ती आपण खुसखुशीत बनवणार आहोत, त्यामुळे इथे मी कडकडीत असं मोहन केलेलं नाही आहे तेलाचं किंवा तुपाचं. आपल्याला घट्ट असंच तूप घालायचं आहे किंवा नॉर्मल टेम्परेचरचं इथे तुम्ही तेल वापरलं तरी देखील चालणार आहे. आता लागेल तसं अगदी थोडं थोडंसं पाणी घेऊन आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. खूप जास्त सैलही नाही आणि खूप जास्त घट्टही नाही, असं इथे पीठ भिजवून घ्यायचं आहे. एकदमच सुरुवातीला पाणी घालायचं नाही आहे, लागेल तसं थोडं थोडंसं पाणी घालून हे आपल्याला पीठ इथे भिजवून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. मैद्याऐवजी तुम्ही इथे गव्हाच्या पिठाचा देखील वापर करू शकता. आता हे पीठ जे आहे ना ते आपल्याला पाच ते दहा मिनिटं असंच बाजूला ठेवून द्यायचं आहे. तोपर्यंत आपण इथे पुढची तयारी करूया. तर यासाठी इथे मी तीन वाट्या वाटाणे सोलून घेतलेले आहेत आणि ते स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेले आहेत. वाटाण्याबरोबरच तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे इथे भाज्यांचा वापर केला तरी देखील चालणार आहे. हे सर्वच वाटाणे आपल्याला मिक्सरमधून जाडसर असे फिरवून घ्यायचे. वाटाण्याची खूप जास्त बारीक पेस्ट न बनवता अशा पद्धतीने आपल्याला हे वाटाणे जाडसर असे मिक्सरमधून बारीक फिरवून घ्यायचे. बारीक फिरवून घेतलेले हे वाटाणे एका बाउलमध्ये काढून घेऊयात आणि अशाच पद्धतीने इथे मी सर्व जे वाटाणे आहेत ना ते मिक्सरमध्ये असे जाडसर असे फिरवून घेते. गॅसवरती एक कढई ठेवायची आहे आणि त्यामध्ये काही तेल घालायचे फोडणीसाठी. फोडणीमध्ये जिरे घालायचे आहेत एक चमचा. जिरे छान असे फुलू द्यायचे आहेत. आपण जे मिक्सरमध्ये वाटाणे फिरवलेले होते ना तर ते या कढईमध्ये असे घालून घ्यायचे सर्वच. तुम्हाला जर का प्रवासामध्ये ही मटार कचोरी न्यायची असेल तर यामध्ये कांद्याचा किंवा लसणाचा इथे वापर करायचा नाही आहे. कांदा आणि लसूण घातल्यामुळे हा पदार्थ जो आहे ना किंवा कुठलाही पदार्थ आहे ना तो खराब लवकर होतो. त्यामुळे जर का प्रवासामध्ये आपल्याला ही kachori बनवून न्यायची असेल तर अशा पद्धतीने तुम्ही फक्त जिऱ्याची फोडणी देऊ शकता आणि काही मसाले आपण पुढे घालणार आहोत. पण तोपर्यंत आपल्याला हे जे वाटाणे आहेत ना त्याचा कच्चेपणा किंवा ओलसरपणा जाईपर्यंत दोन ते तीन मिनिटभर अगदी कमी गॅसवरती परतून घ्यायचे आहेत. दोन ते तीन मिनिटांनंतर ओलसरपणा कमी झाल्यावर आणि याचा कच्चेपणा गेल्यानंतर यामध्ये काही धना पावडर घालायची आहे.
त्यानंतर आमचूर पावडर घालायची एक चमचा. आमचूर पावडरमुळे कचोरीला चटपटीत आणि मस्त खट्टी मिठी अशी चव येऊन जाते. त्यानंतर काही हळद घालायची आहे आणि गरम मसाला घालायचा आहे इथे. तुमच्या घरातील कोणत्याही प्रकारचा साठवणीतला गरम मसाला घातला तरी देखील चालणार आहे. त्यानंतर इथे चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे आणि हे संपूर्ण साहित्य एकजीव करून घ्यायचं आहे. त्यावेळेस गॅस अगदी स्लो ठेवायचा आहे, गॅसची फ्लेम फास्ट करायची नाही आहे. मीठ घातल्यामुळे या वाटाण्याला पुन्हा एकदा पाणी सुटू लागतं, त्यामुळे हलकेसे हे मसालेसुद्धा परतून घ्यायचे आहेत अगदी कमी गॅसवरती आणि त्यावरती झाकण ठेवून दहा मिनिटं आपल्याला हे वाटाणे शिजवून घ्यायचे. वाटाण्याचं आपलं इथे स्टफिंग तयार होतं आहे तोपर्यंत आपण इथे पीठ भिजले की नाही ते बघूया. तर मस्त असं इथे आपलं दहा मिनिटांनंतर पीठ देखील भिजून तयार झालेलं आहे. तर आता हे पीठ जे आहे ना ते पोळपाटावरती आपल्याला पुन्हा असं मऊसूत करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्याला kachori बनवताना कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाही आहे. असं मऊसूत पीठ केल्यामुळे कचोऱ्या ज्या आहेत ना आपल्या त्या अगदी झटपट बनवून तयार होतात. आता इथे मध्ये आपण बघूया आपली इथे स्टफिंग जे आहे ना ते सुद्धा तयार झालेलं आहे. दहा मिनिटांनंतर वाफ काढल्यानंतर लगेचच इथे गॅस बंद करायचा आहे. असं हे स्टफिंग तयार करताना यामध्ये जरा देखील पाण्याचा मी इथे वापर केलेला नाही आहे. आता इथे गॅस बंद करून हे आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. पीठसुद्धा इथे आपण मऊसूत करून घेतलेलं आहे. तर त्यातील काही पोर्शन घ्यायचं आहे आणि छोट्या छोट्या लिंबाच्या आकारा एवढे आणि आपल्याला इथे पुऱ्या लाटायच्या आहेत, मी तुम्हाला पुढे दाखवतेच. आता हे जे बाकीचं पीठ आहे ना ते असंच बाजूला ठेवून द्यायचं आहे किंवा मग तुम्ही एकसारख्या आकाराचे गोळे एकाच वेळेला बनवून ठेवले तरी देखील चालणार आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला हा गोळा घेऊन छान अशी याची छोटीशी पुरी लाटून घ्यायची आहे. कडेने लाटून घ्या, अगदी जाडसर ठेवू नका. अशा पद्धतीने सर्वच बाजूने एकसारखी ही पुरी लाटून घ्यायची आहे. खूप जास्त मोठीसुद्धा लाटायची नाही आहे, अगदी परफेक्ट ह्या साईजमध्ये इथे ह्या कचोऱ्या बनवल्या तरी देखील चालणार आहे. पण तुम्हाला जर का मोठ्या आवडत असतील तर तुम्ही इथे मोठी पुरी लाटली तरी देखील चालणार आहे. आता यामध्ये आपण तयार केलेलं स्टफिंग भरायचं आहे. चमच्याच्या मदतीने इथे मी या पुरीवरती काही स्टफिंग ठेवत आहे अशा पद्धतीने. त्यानंतर मी व्हिडिओमध्ये दाखवते अशा पद्धतीने मधली जी बाजू आहे ना ती अशी प्रेस करून घ्यायची आहे बोटांच्या मदतीने. त्यानंतर अंगठ्याने मी तुम्हाला दाखवते, अंगठ्याने आतल्या बाजूने हे प्रेस करायचं आहे आणि वरच्या बो बोटाने हे पुन्हा आपल्याला अलीकडच्या बाजूला असं प्रेस करून घ्यायचं आहे. पुन्हा अंगठ्याचा हे करायचं आहे, दाब द्यायचा आहे आणि बोटाने पुन्हा ही जी kachori आहे ना ती अशा पद्धतीने प्रेस करून घ्यायचं आहे. अशाच पद्धतीने आपल्याला तीन फोल्ड इथे करायचे आहेत. पुन्हा मी तुम्हाला दुसऱ्या बाजूने दाखवते. अंगठ्याच्या बाजूने आतल्या बाजूने हे दाबायचं आहे आणि वरचं जे बोट आहे ना त्या बोटाने आपल्याला हे प्रेस करून घ्यायचे आहे अशा पद्धतीने. अगदी छान असा सुबक इथे आकार कचोरीला येऊन जातो. तुम्ही पाहू शकताय मस्त अशी kachori चवीला देखील अप्रतिम बनून तयार होते. वाटाण्याच्या ऐवजी तुम्ही इतर भाज्यांचा सुद्धा वापर ह्यामध्ये करू शकता. असंही मुलं भाज्या खायचा कंटाळाच करतात, त्यामुळे असं काही वेगळं जर का मुलांना बनवून दिलं ना तर मुलं देखील अतिशय आवडीने आणि चवीने हा पदार्थ खातात. दोनही बाजूनी ह्या कडा ज्या आहेत ना त्या पूर्णपणे व्यवस्थित अशा बंद करून घ्यायच्या आहेत.
जेणेकरून तेलामध्ये गेल्यावर ह्या कचोऱ्या सुटणार नाहीयेत. आता इथे तुम्हाला मी आणखी आणखीन एक kachori या पद्धतीने बनवून दाखवते. लिंबाच्या आकारा एवढे इथे आपल्याला पीठ घ्यायचं आहे आणि एकाच आकाराचे तुम्ही इथे सुरुवातीला गोळे बनवून ठेवले तरी देखील चालणार आहे. आणि अशा पद्धतीने इथे आपल्याला अगदी कडेने ह्या पुऱ्या ज्या आहेत ना ते असे लाटून घ्यायच्या आहेत. मैद्याऐवजी जर का तुम्ही इथे गव्हाच्या पिठाचा वापर केला ना तर ह्या ज्या कचोऱ्या आहेत ना त्या पौष्टिकसुद्धा बनवून तयार होतील. एकसारखी ही पुरी लाटून झाल्यानंतर अशी तळ हातावर ठेवायची आहे आणि त्यामध्ये आपण जे स्टफिंग तयार केलेलं ना तर ते घालायचं आहे आणि बोटांच्या मदतीने ते असे आतल्या बाजूने जे स्टफिंग आहे ना ते असं भरून घ्यायचं आहे आणि पुन्हा इथे मधल्या बाजूने असं प्रेस करायचं आहे. हे पीठ फोल्ड करून घ्यायचं आहे. त्यानंतर अंगठ्याच्या मदतीने आतल्या बाजूने प्रेस करून पुन्हा वरच्या बाजूने जे बोटाने आपल्याला प्रेस करून घ्यायचं आहे आणि कडा ज्या आहेत ना त्या पूर्णपणे बंद करून घ्यायच्या आहेत, जेणेकरून तेलामध्ये गेल्यावरती ह्या कचोऱ्या सुटणार नाही आहेत. तशाच पद्धतीने इथे मी ही kachori बनवून घेते. असं काहीतरी वेगळ्या शेपचं किंवा वेगळ्या आकारामध्ये आपण जर का काही बनवलं ना तर मुलं देखील अतिशय आवडीने खातात आणि त्यांना उत्सुकतासुद्धा असते की आईने आज काय बनवलेलं आहे ते. घरामध्ये जर का एखादा छोटा मोठा कार्यक्रम असेल, मुलांचा वाढदिवस असेल आणि वाढदिवसाला मुलांच्या फ्रेंड्ससाठी आपण काही बाहेरून विकत आणण्यापेक्षा घरीच जर का ही kachori बनवली ना तर मुलं देखील अतिशय आवडीने खातील. रेसिपीज खूपच सोपी आहे, त्याचबरोबर घरातील साहित्यामध्ये बनणारी आहे, त्यामुळे अगदीच खूपच जास्त तामझाम नाही आहे. मस्त अशी अगदी झटपट आणि वेगळ्या शेपची अशी ही रेसिपी किंवा kachori बनवून इथे तयार झालेली आहे. तशाच पद्धतीने इथे मी सर्वच कचोऱ्या बनवून घेतलेल्या आहेत. त्यानंतर इथे गॅसवरती मी एक लोखंडी कढई ठेवलेली आहे तेल गरम होण्यासाठी. तेल गरम झाल्यानंतर आपल्याला ह्या कचोऱ्या ज्या आहेत ना त्या हळूवार पद्धतीने कढईमध्ये सोडून घ्यायच्या आहेत. तेलाचा व्यवस्थित इथं अंदाज घ्यायचा आहे, खूप जास्त कडक पण तेल करायचं नाही आहे की घातल्याबरोबरच ह्या कचोऱ्या सगळ्या करपून जातील, तर लक्ष द्यायचं आहे. आणि अगदी तेलाचा अंदाज घेऊनच यामध्ये हळूवार पद्धतीने कचोऱ्या सोडल्यानंतर त्या कचोऱ्या ज्या आहेत ना त्या लगेचच हलवायची घाई नाही करायची, त्या हळूवारपणे वर तरंगल्यानंतर त्यांना उलटून घ्यायचं आहे. उलटपलट बाजू केल्यानंतर तांबूस रंगावरती ह्या ज्या कचोऱ्या आहेत ना त्या काढून घ्यायच्या आहेत आणि गॅसची फ्लेम इथे स्लोच ठेवायची आहे आणि स्लो गॅसवरतीच आपल्याला ह्या कचोऱ्या इथे तळून घ्यायच्या आहेत. दुसरी बॅच तेलामध्ये घालेपर्यंत कचोऱ्यांचं तेल पूर्णपणे नितळून घ्यायचं आहे. मस्त अशा खुसखुशीत इथे आपल्या कर-, कचोऱ्या बनवून तयार झाल्यात. पार्टीसाठी आणि अगदी चार ते पाच दिवसांच्या प्रवासासाठी उत्तम मेनू आहे. जर का तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर एकदा नक्कीच ट्राय करा. त्याचबरोबर तुमची रेसिपी कशी बनवून झाली ते मला कमेंट करून कळवायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर तुम्ही जर का चॅनलवर नवीन असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही आहे तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन देखील प्रेस करा, म्हणजे तुम्ही कुठलेच व्हिडिओ मिस नाही करणार आणि मग तुम्हाला माझ्या सर्वच व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत जातील. चला तर मग फ्रेंड्स, पुन्हा भेटूयात अशाच झटपट होणाऱ्या आणि सोप्या होणाऱ्या रेसिपींसोबत. तोपर्यंत always keep smiling and keep cooking. Bye bye.